चीते की चाल, बाज की नज़र और बाजीराव की तलवार पे संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकती है. मित्रांनो, हा बाजीराव मस्तानी चित्रपटातला डायलॉग तुम्हाला तर आठवत असेलच. हा डायलॉग तर प्रत्यक्ष बाजीरावांनी म्हटला नाही, पण आज आपण त्यांच्या जन्म झालेल्या घरी प्रत्यक्ष भेट देणार आहोत. मुख्य लाकडी दरवाजा उघडताच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे आपल्याला दर्शन होते. या पुतळ्याचे अनावरण अठ्ठावीस एप्रिल सन दोन हजार चोवीस या साली करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणारे रणधुरंधर, महापराक्रमी, अजिंक्य योद्धा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे जन्मस्थान म्हणजेच डुबेरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील बर्वेवाडा त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आजही दिमाखात उभा आहे. हा बर्वेवाडा म्हणजे त्यांच्या मामाचा वाडा आहे. बाजीरावांच्या आई म्हणजेच राधाबाई बाळंतपणासाठी बाजीरावांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट यांनी बाजीरावांचे मामा मल्हारराव बर्वे यांच्याकडे सुरक्षित ठिकाणी पाठवले. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा जन्म ह्याच बर्वेवाड्यामध्ये अठरा ऑगस्ट सतराशे या साली झाला. हा वाडा दीड एकर क्षेत्रात पसरलेला आहे. यात प्रामुख्याने तीन चौक, एक बुरुज, भक्कम असलेल्या भिंती, सुंदर कोरीव काम असलेल्या सागवनी खांबावर उभा आहे. यात पागा, कचेरी, धान्याची बाळंद, पाण्यासाठी आड इत्यादी सुविधा आहेत. हा वास्तुशास्त्राचा एक उत्तम नमुना आहे. तडफदार वृत्ती, योग्य निर्णय क्षमता, प्रभावी युद्धतंत्र, वेगवान हालचाल हेच त्यांचे हत्यार. यामुळेच अगदी कमी वयात शाहूराजेंनी बाजीरावांना मराठा साम्राज्याची सूत्रे दिली. शाहू महाराज म्हणत, मला जर एक लाख फौज व बाजीराव यात निवड करायची झाल्यास मी बाजीरावांची निवड करेन. या उद्गारातच बाजीरावांची योग्यता सिद्ध होते. लक्षात ठेवा, रात्र ही झोपेकरता नाही तर बेसावध शत्रूंच्या छावण्यावर हल्ला करण्याची देवाने दिलेली नामी संधी आहे. झोप ही घोड्यावर बसल्यावरही घेता आली पाहिजे. हे उद्गार बाजीरावांचेच होत. एवढा शनिवारवाडा बांधून ते त्यात कधीही विश्रांतीसाठी थांबले नाहीत.
तर अस्थिर झालेल्या स्वराज्याला त्यांनी स्थिर केले. थोडक्यात मराठा शासनाच्या शत्रूला पडताभुई केली. पराभवाचे पाणी पाजले. त्यात पालखेडचा निजाम, जंजिऱ्याचा सिद्धी, मोहम्मद शाह बंगशचा पराभव, हैदराबादचा निजाम, गोव्याचे पोर्तुगीज यांचा समावेश होतो. अवघ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यात बाजीरावांनी अतुल पराक्रम गाजवला आणि लढलेल्या सर्वच्या सर्वच लढाया जिंकल्या. अशा या अजिंक्य योद्ध्याचा मृत्यू अठरा एप्रिल सतराशे चाळीसमध्ये मध्य प्रदेशमधील नर्मदा नदीच्या तीरावर रावेरखेडी येथे झाला. अशाच नवीन नवीन माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.